आणि इकडं आलेले आहे बघताय तंदुरी पापलेट. हा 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 काय मसाला लागलाय. त्या कोकणी माणसाच्या हातचाच इकडे आपल्याला आज जेवण भेटणार आहे. म्हणजे बघा. नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ म्हणजेच आपला मी कोकणी निखिल. मंडळी, आजच्या व्हिडिओचा तुम्ही थंबलाईन टायटल बघितला असाल. आजची व्हिडिओ चमचमीत अशी आहे. म्हणजेच मंडळी, आता एकवीस जानेवारीला आपलं दादर येथे गावगोंधळचा प्रयोग झाला आणि त्या गावगोंधळ ह्या प्रयोगासाठी प्रमुख उपस्थिती लाभलेली ती म्हणजे आपल्या गुहागर तालुक्याचे सुपुत्र प्रमोदजी गांधी साहेब यांची. आणि त्यांचे मुंबईला दोन हॉटेल आहेत आणि ते म्हणजे सुप्रसिद्ध कोकण कट्टा म्हणून. एक आहे अंधेरीला आणि दुसरा म्हणजे आहे मालाडला. आणि ते कार्यक्रमाला आलेले हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे आम्हाला भेटून त्यांनी आमंत्रण दिलेलं की आमच्या हॉटेलला या आणि आपण सविस्तर चर्चा करू कलाकारांबद्दल, कारण त्यांना एवढी कलाकारांची आवड आहे की ती प्रत्येक कलाकाराला आदराने बोल बोलतात आणि बोलवतात सुद्धा. सो आम्हाला सुद्धा इन्व्हाइट केलेलं आहे. सो जायचं आहे आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि कोकण कट्ट्याची जी अस्सल मेजवानीचं जेवण आहे ते पाहायला विसरू नका.
हा, तू तो कुठे तिथे दिसत नाही तो.
कुठं जायचं आहे सांगा सर? जेवायला जायचं आहे ना? मालाड स्टेशनला उतरलो आम्ही, मालाडला. हाय हाय रे, काय झाला? अस्सल चवीचा कोकण कट्टा रेस्टॉरंट आहे, जायचं आहे. आईला एवढा मोठा खेकडा आहे बघा, केवढा आहे तो, लय ओरिजिनलच वाटतो. आणि अंगीत हात टाकला जा असा दोशाप कॉलपाटा काढल.
कधी कधी म्हातारी बारक्या.
काय रे, काय तुमचा काय आहे तुमचा?
काय काय चाललंय बघ नाही. उद्या ये आम्हाला.
बाकीचे कलाकार यायच्यात अजून का?
उद्या कुठे?
तू झोप आल्यावर का काय म्हणतात?
थोडस असं रिलॅक्स झालं.
साहेब येतात, साहेबांची वाट बघतो.
ओके, तेच आहे प्रयोग.
काय मग? नाही, प्रयोग कशा?
प्रोग्राम सव्वीस जानेवारीला दर मै दरवर्षी पूजा असते, तर ह्या वर्षी थोडा नियोजन आहे.
हा. अच्छा.
हळदी कुंकू हे ते रात्री मनोरंजन.
हा.
आणि माझ्याच गावातल्यांनी असं ठरवलं की गावातल्याच मुलाचा कार्यक्रम करूया, त्यांनी रात्रीचा कार्यक्रम केला.
हा.
किचनमध्ये आलोय आणि इकडे सेफ बघताय, सगळे आपल्या गावातले आहेत. कुठले तुम्ही?
नमस्कार गावाले ना.
नमस्कार.
आम्ही गुहागर काउंटर करतो.
अच्छा, तुम्ही
तोंडर काय?
तुम्ही अच्छा, म्हणजे गावाले पण आहेत. आणि इकडे जेवण स्पेशली खास आपल्या कोकणी मेजवानी बनवतात आणि कोकणी माणसाच्या हातातूनच. तर सध्या इकडं कुठला बोंबील फ्राय चालू आहे ना, बोंबीलची मॅरिनेशन चालू आहे बघताय. आणि किचन पण नीट क्लीन आहे, साफ आहे पूर्ण. आणि बघा इकडे प्रॉन्स तंदुरी सजलेली आहे, कधी खातोय असं झालंय. आणि तुम्ही चिकन तंदुरी बघितली असेल, पण प्रॉन्स पण प्रॉन्स तंदुरी बघता इकडे. हा हा हा, काय दिसते यार. इकडे आलेले आहे बघताय तंदुरी पापलेट. हा हा हा, काय मसाला लागलाय खतरनाक. काय नाव आहे आपलं?
रोहन रांजण.
रोहन रांजण. तुम्ही कुठले?
वरवेली.
आईच्या गावात, आपल्या गाववाले तर सगळे वरवेली. रेस्टॉरंट एवढा मोठा आहे ना, इथं आला ना तो डोलेच दिपावलं. आता बघताय हा बाहेरचा स्पेस आहे पूर्ण, इथे सुद्धा सिटिंग एरिया एवढा आहे ना, खूप जण इथं बसू शकतात. आणि इकडे आले आले इकडे बघा खेकड्याचा पूर्ण मोठा असा चित्र आहे, म्हणजे खेकड्याचा पूर्ण बनवलेला आहे. हा बघा कोकण कट्टा. आणि आतमध्ये एंट्री करताच इथला पूर्ण इकडे देवारा आहे आणि आपला जांभा दगडाचा सगळा इंटेरियर केलेला आहे, खतरनाक वाटतो. वरती बघा कौलाचा, आणि इकडे गाराणं लिहिलेलं आहे, एक बारा गावच्या बारा वेशीच्या बारा बावडीच्या. आतमध्ये आलोय, इंटेरियर असा बनवलेला आहे ना की सगळ्यांचे डोळे दिपावतच राहतील. इकडे आपले मॅनेजर आहेत, काय नाव आपलं?
रणजित. रणजित गायकवाड.
रणजित दादा. तुम्ही कुठले?
मी कोल्हापूरचा आहे.
कोल्हापूरचे. व्हिडिओ बघता आपले? अच्छा, म्हणजे कसलं Alcoholic आहे की?
मी आता कॉकटेल बनवतो मी, six on the beach. Alcohol आहे.
Okay okay. Actually हे रेस्टॉरंट पण आहे आणि बार पण.
बार पण आहे, फॅमिली रेस्टॉरंट आणि बार.
अच्छा, फॅमिली. ओके,
नॉर्मली फिश खायला ड्रिंक करायला कमी आहेत, फिशचे चाहते जास्त आहेत आपल्याकडे.
ओके. अच्छा. ओके, म्हणजे फॅमिली अलाउड आहे इथे?
जास्त फॅमिली आपल्याकडे असते, ड्रिंक कमी आहे.
ओके.
पण ज्यांना कसं आहे, फिश संग ड्रिंक आवडते ना, त्यामुळं जास्त फिश खायला येतात.
हां हां. ओके ओके, म्हणजे दोन्ही मजा घेऊ शकतो.
दोन्ही मजा घेऊ शकतो, फिशची आणि
अच्छा. सो कॉकटेल बनवताना मी पण पहिल्यांदा बघणार आहे.
स्मिरनॉफ आहे,
ओके.
त्याच्यामध्ये ऑरेंज स्लाइस आहे, टू बॉटम आईस आहे,
हां. ओके.
पॅशन फ्रूटचं सिरप ह्याच्यामध्ये जातं पंधरा एम एल.
ओके.
यामध्ये sixty M L orange juice जातो.
ओके.
हा ऑरेंज ज्यूस आहे.
हां.
हा, नंतर नंतर.
हो, नक्की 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 नक्की. हा, आता ओरिजिनल आवाज ऐकायला आला.
सिद्धी, फक्त फोटोतच बघा आणि व्हिडिओ बघ यूट्यूबला. बरेच दिवस जो म्हावरा खाल्ला नव्हता, आता आपल्याला बघताय बोंबील फ्राय आलेला आहे स्टार्टर. आणि खास करून इकडं कोकणचा ॲम्बियन्स दिलेला आहे आणि जिकडं तिकडं बघताय तर असं वाटतंय आता कोकणात आल्यासारखं, कारण इकडचा स्टाफ पण कोकणातला आहे आणि हॉटेलचे मालक पण कोकणातले आहेत, गांधी साहेब आहेत. आणि मुळात आम्हा कलाकारांना एवढा सपोर्ट करतात ना, सो बरेच नमन क्षेत्रातले असू दे, नाटक क्षेत्रातले असू दे आणि मालिकेमधले किंवा पिक्चरमधले सुद्धा कलाकार इथे येऊन गेलेत. इथला पेज बघत असाल तर बरेच असे कलाकार इथे येऊन गेलेत. सो आम्हाला पण परवा आमचा प्रयोग बघायला आलेले साहेब आणि आमंत्रण केलं, खूप बरं वाटलं. आणि ह्यांच्याकडून आम्हाला बराच असा आदर्श घ्यायला भेटतंय. आणि साहेब अंधेरीला सुद्धा आहे ना आपलं, सो इथे सुद्धा आहे. इकडे आलात तर नक्की ह्या हॉटेलला व्हिजिट करा. आता मी टेस्ट सांगतो तुम्हाला या अगोदर, कारण आता गार झाला ना, मग आता गरम गरम खायला कुरकुरीत मस्त वाटेल या बोंबील खायला. वा वा, मसाला लागलाय ना, हा हा हा, जिभेवर आता रेंगाळत बसेल.
हे पापलेट थाळी आलेली आहे, सोबत भाकरी आहे आणि आ हा हा तोंडाला पाणी सुटत चाललंय. आणि प्रत्येकाने जेवायला सुरुवात केलेली आहे.
माझी प्रॉन्स थाली आहे, प्रॉन्स थाली आहे ती.
प्रत्येकाने प्रॉन्स थाळी घेतलेस तू?
हा, मी मोरी मसाला.
मोरी मसाला म्हणजे काय?
मोरी झाली, मुशी मुशी
मुशी मुशी.
मुशी.
मुशी, हा येस.
हा अच्छा, मुशी पण भेटते.
हो, आणि आता थांब, टेस्ट बघतो आणि सांगतो तुला.
हम्म सगळं.
तू काय घेतलायस?
बांगडा फ्राय.
बांगडा.
बघ, प्रॉन्स थाली बघ, फ्राय कोलिम दिलाय, एक नंबर. हम्म.
एक नंबर.
असं आहे ना, म्हणजे आता आपण आलटून पलटून टेस्ट करूया.
हा हा.
हम्म.
सर तुम्ही काय घेतलाय?
माकुळ.
माकूळ आहे.
वा.
प्रत्येकाने वेगवेगळे घेतला. अरे तू काय, अरे मस्त घेतलायस रे. कशी आहे टेस्ट? तू काय घेतलायस? प्रॉन्स थाळी. तू?
बांगडा, त्याच्याबरोबर सुंदर कोलिम पण आहे.
बांगडा. अच्छा. हा. तू काय घेतलायस ग? माकूळ थाळी. अरे वा, तुमची मजा आहे. मी बघितला तुम्हाला इथं प्रॉन्स आलेला डबल डबल खाल्ला.
पोटात दुखल.
आणि तुला मी नाही विचारणार कारण तू व्हेज आहेस.
शटअप. बघा, मी पहिल्यांदा ना अ, पनीर क्रिस्पी मागवली.
हां,
क्वांटिटी पण खूप छान होती आणि टेस्ट एक नंबर.
मग तुला संपत नसेल तर आम्हाला देऊ शकतेस.
हां, नाही नाही, नॉनव्हेजला मागे काढेल अशी टेस्ट आहे व्हेजची. आणि आता मी व्हेज बिर्याणी मागवली आहे, ती पण छानच असेल.
ओके,
ते पण छानच आहे, एकदा टेस्ट करून बघ ना.
हां, एक नंबर.
कशी आहे टेस्ट का संपू? कोकणात आलेस ना?
हो, सोलकढीची तर एक नंबर टेस्ट.
परवा शो केला हो ना त्याचा माझ्याकडनं. हाड. पापलेटला मसाला लागला ना, आणि मसाल्याचाच टेस्ट आहे. आणि सगळ्यांनी वेगवेगळं घेतलंय, सगळ्यांच्या वेगवेगळ्यांचा टेस्ट करायचा.
हम्म. आणि ते काही हॉटेलमध्ये भाकऱ्या म्हणजे असतात लाटण्याने लाटल्या चपातीसारख्या बारीक असतात, पण ही बघा प्रॉपर गावची भाकरी असते ना आपली, म्हणजे आई आजी वगैरे थापते भाकरी, त्या पद्धतीची भाकरी आहे.
घरातली.
एक भाकरी खाल्ली तरी पोट भरेल. मस्त.
तर मंडळी आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि खास करून व्हेज श्वेता, आम्ही सगळे बाकीच्यांनी नॉनव्हेजच. आणि फिश, फिश म्हटलं की पहिली आठवण येते कोकणाची आणि कोकण कट्टा. आता काही ठिकाणी बघा कोकण किंवा कोकणच्या नावाने बरेच असे हॉटेल्स असतात, पण तिकडे स्टाफ किंवा वेगळाच असतो किंवा कुक वेगळा असतो. पण इथला स्टाफ कोकणातला आहे, कुक कोकणातले आहेत आणि इथले मसाले कोकणातले आहेत, माणसं कोकणातले आहेत आणि ह्या कोकण कट्ट्याचे ओनरसुद्धा कोकणातलेच आहेत.
कोकणातले. आणि महत्वाची म्हणजे इथली चव कोकणातली.
बरोबर. कोकण कट्टा हा नाव ऐकून होतो, कारण ज्या ज्या वेळेस आम्ही शो बघायचो त्या त्यावेळेस तिकीटच्या मागे साहेबांचं नाव कोकण कट्टा आहे आणि तिथे जे जे कलाकार येतील किंवा जे प्रेक्षक येतील त्यांच्यासाठी डिस्काउंटने इथे जेवण.
हो हो हो. डिस्काउंट होतो.
सो आमच्या बऱ्याच दिवसापासून मनात होतं यायचं, पण आज तो दिवस आलेला आहे. खरंच इथलं जेवण ऑथेंटिक आहे. इंस्टाग्राम पेज, फेसबुक पेज तुम्हाला लिंक देतो, म्हणजे मी सांगत नाही पण तुम्ही जाऊन बघा. तिथे सेलिब्रिटी बरीच अशी मोठी मोठी माणसं आलेली आहेत तिथे आणि जेवणाचे आस्वाद घेतलेला आहे, फीडबॅक आहे. बाकी नाटकाबद्दल साहेब तुम्ही काय म्हणाल?
खूप अ, कालच परवा तुमचं मी नाटक बघितलं. खूप चांगलं नाटक होतं आणि सर्व कलाकार नवीन आहेत आणि अ, मला वाटतं प्रथमच सर्वजण काम करतात या नाटकामध्ये.
हो.
त्यामुळे सर्वजण खूप चांगल्या प्रकारे लोकांनी भूमिका बजावली आणि खूप चांगल्या प्रकारे तुम्ही काम केलं आहे. तुम्ही विषय घेतला तो पण खूप चांगला आहे आणि लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. तुमच्या ह्या पुढच्या सर्व प्रयोगासाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि अ, तुम्ही सर्व यशस्वी होत अशी तुम्हाला मी अ, अ, शुभेच्छा देतो.
हां.
धन्यवाद.
आणि या हॉटेलची स्पेशालिटी किंवा आपला अंधेरीला सुद्धा आहे, हा सुद्धा आहे. सो ह्या हॉटेलला किती वर्ष झाली, अंधेरीच्या हॉटेलला किती?
ह्या हॉटेलला आता ह्या जानेवारीमध्ये दोन वर्ष आली आणि अंधेरीला जवळजवळ आम्ही सात ते आठ वर्ष आहोत.
ओके. अच्छा.
आणि अ, फक्त कोकणातलं जेवण आपण अ, जी कोकणातली टेस्ट आहे ती लोकांना पोचवायची, आपल्या कोकणातली टेस्ट, या अनुषंगाने आम्ही हे हॉटेल चालू केलं. आणि तोच आमचा प्रयत्न असतो की अ, आपली चव जी आहे, आपली कोकणातली चव आहे, ते आपल्या इतर प्रांतातून येणाऱ्या लोकांना किंवा मुंबईतल्या आपल्या लोकांना ती चव आपली द्यावी, अ- असा आमचा प्रयत्न असतो आणि आम्ही तोच करत आहोत. आणि अ, यामध्ये आम्हाला चांगलं यश मिळतं आहे आणि आमच्यातून अशीच अ, जी आपली कोकणातली चव लो सर्व दूरवर जावं अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच.
नक्कीच.
मी महत्त्वाचं म्हणजे साहेबांनी आम्हाला निमंत्रण दिलं आणि नुसतं निमंत्रण दिलं नव्हे तर आजचा दिवस त्यांनी आमच्यासाठी काढला. ते स्वतः उपलब्ध राहिले. जवळजवळ दोन तीन तास ते आमच्यासोबत बाजूला बसून गप्पा केल्या, खूप बऱ्याचशा गोष्टी हॉटेलबद्दल शेअर केल्या, आमच्या नाटकाबद्दल आम्ही त्यांना शेअर केल्या. आणि आम्ही जोपर्यंत आमची ऑर्डर आले, आम्ही पूर्ण जेवलो तोपर्यंत साहेब टेबलवरून आले आणि आमच्या बाजूला बसून म्हणजे आमच्या मित्राप्रमाणे आमच्याशी गप्पा मारत होते. खरंच हे आमचं भाग्य, आम्ही तुमच्या बाजूला बसून <laughs> जेवलो आणि तुम्ही आमच्यासोबत बोलत होता, ते खरंच आम्ही कधी विसरू शकणार नाही या गोष्टी. कायम
आपल्या आपल्या लोकांना सपोर्ट करणं, त्यांना पुढे नेणं आपलं काम आहे आणि आपण ते करत राहू जोपर्यंत आपण ह्या अ, समाजामध्ये आहोत आणि आपल्या समाजाची लोकं आहेत, मराठी लोकं आहेत, त्यांना पुढे न्यायचं आपण काम करत असतो. आमच्या आमचे साहेब राजसाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवणच आहे की अ, जेवढे आपली मराठी लोकं आहेत त्यांना कसं पुढे नेता येईल, त्यांना कसं आपल्याला हातभार लावता येईल, तो लावायचा आपण प्रयत्न करत असतो.
खरंच खूप छान वाटलं. सो सगळ्यांनी इथे भेट द्या, इथेही मलाडलाही द्या आणि अंधेरी हॉटेललाही द्या. कोकण कट्टा आपल्या हक्काची चव आणि कोकणातली चव.